राळेगाव ते यवतमाळ रोडवर मध्यरात्री झालेल्या अपघातात चार जण ठार, दहा जण जखमी. लग्नाच्या स्वागत समारंभ कार्यक्रमावरून परत जाताना घडली घटना. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील खैरी येथून लग्नाचा स्वागत समारंभ आटपून परत यवतमाळ येथे जाणाऱ्या पाहुण्याच्या उभ्या बसला राळेगाव यवतमाळ रोडवरील वाटखेडजवळ ट्रकने जबर धडक दिल्यानं चार जण ठार झाले असून पंधरा जण जखमी झालेत. ही घटना मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास घडली आहे, अशी माहिती प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितली आहे. तेव्हाच राळेगाववरून यवतमाळ येथे जाणारे सचिन धरणे यांनी राळेगाव येथील प्रवीण महाजन यांना अपघाताची माहिती दिली. तेव्हा पोलीस अधिकारी व प्रवीण महाजन, सचिन धरणे, बाळू धुमाळ, वाशिम पठाण यांनी जखमीला राळेगाव येथील रुग्णालयात दाखल केलं व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी जखमीला यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून मृत्यू पावलेल्या चारपैकी दोन अल्पवयीन मुली एकाच घरच्या असल्यानं तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येते.